जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. 1950 साली श्रीधर स्वामींच्या आशीर्वादाने रामदासी मंडळी एकत्र येऊन श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड ही संस्था स्थापन केली आणि त्याच वर्षापासनं स्वामींच्या आशीर्वादाने दिनकर बुवांनी पहिला पादुकांचा प्रचार दौरा सुरू केला. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र, भारतामध्ये देखील अनेक राज्यांमध्ये आपण पादुकांचे प्रचार दौरे सुरू केले. परदेशामध्ये देखील समर्थ चरण पादुकांचा प्रचार दौरा अनेक ठिकाणी निघाला. यामध्ये सिंगापूर, मलेशिया, जर्मनी, दुबई या ठिकाणांमध्ये आपण गेलो. ह्या पादुकांचा प्रचार दौरा 75 वर्ष चालू आहे. यंदा हा पादुकांचा प्रचार दौरा पुणे शहरामध्ये आहे. सर्व भक्तांना आवाहन, यामध्ये सहभागी व्हा. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम.